मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिलेल्या 100 दिवस कार्यक्रम व 7 कलमी कृती आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासोबतच नागरिकांच्या तक्रारी शून्य करणे, अद्ययावत संकेतस्थळ निर्माण करणे, कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांचे प्रश्न व समस्या स्थानिक पातळीवर सोडविणे, योजनांचा लाभ विनाविलंब देणे व सौजन्यपूर्ण वागणूक देणे आपले कर्तव्य आहे, अशा सूचना महिला व बाल विकास विभागाचे सचिव तथा वर्धा जिल्ह्याचे पालक सचिव अनुपकुमार यादव यांनी केले. 100 दिवस कार्यक्रम अंमलबजावणीचा आढावा घेण्यात आला, यावेळी ते बोलत होते. बैठकीला जिल्हाधिकारी वान्मती सी, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रहमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, उपवन संरक्षक हरवीर सिंग, अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाळ, पर्यवेक्षणाधीन जिल्हाधिकारी रवैया डोंगरे आदी उपस्थित होते.
महत्त्वाचे जे काही कार्यालय गव्हर्नमेंटचे आहे, तर त्यांनी सर्वांनी आपली आपली वेबसाईट अद्ययावत करायची आहे. किंवा जर समजा फॉर एक्झाम्पल महिला बाल विकास आहे, तर त्यांच्या राज्यस्तरीय वेबसाईट असते, तर ती वेबसाईटवर आपले जिल्ह्याची काही माहिती असेल तर ते अद्ययावत करणे, एक तर हे त्यांची अपेक्षा आहे. आणि त्याच्यावर सर्व GR, सर्व योजना, सर्व हे सगळी त्याच्यामध्ये इन्क्लूड असायला.